मेजर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
धोंडीराम संभाजी गायकवाड, शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
कधी आला तिथं?
तर काल दुपारी.
या यात्रेची काय ओळख?
ही यात्रा तशी नवीनच आहे.
बर.
तरी कोरोनाच्या आधी सुरू झाली असेल, मला वाटतं 10 वर्ष झाली यात्रा.
10 वर्ष.
आरामात 10 वर्ष. ते कोळ्याच्या नादिष्ट लोकांनी सुरू केलेली आहे.
बर. नादिष्ट लोक म्हणजे?
ही लक्ष्मी यांची गावची कुलदैवत, ते त्या यात्रेनिमित्त ही यात्रा त्यांनी सुरू केली.
आता किती दिवस झाले बरं?
ही आजचा तिसरा दिवस.
तिसरा दिवस आहे. अजून किती दिवस आहे?
अजून एक दिवस, उद्या फुल राहते. आज उद्या फुल.
जास्त करून कोणत्या प्रकारचे खिलार आलेत?
इथं धनगरी कोसा जास्त.
म्हणजे साहेब, धनगरी कोसा खिलारचा विशेष काय सांगता येईल?
धनगरी कोसा म्हणजे इकडला रान भाग जास्त आहे ना.
बर.
ते ह्या भागात दगडा धोंड्याचा भाग आहे. रान ह्यात टिकून मजबूतीनं काम करून देणारे काटक बैल.
काटक बैल कोणत्या कोणत्या कामासाठी वापरले जातात?
शेतीकाम, गाडीचं काम, पाऊंडाचं, इकडे चिंचणीच्या यात्रा बित्रेला जायचं लोकांची लई आवड असते. आणि पुन्हा नंतर पळवायचं.
तुम्हाला खिलारची आवड कधीपासून?
ही काय खानदानीच आहे.
खानदानीच. आता सध्या काय चालू आहे काम खिलारच?
आता नैसर्गिक रत्नासाठी दोन खोंड आहेत हे.
बर.
आणि प्लस शेतीकाम.
हा कोणत्या बैलाचा?
हे असं व्यापार लाईनमधनं आला, आटपाट लाईनचा.
आणि पलीकडचा?
ते वासरू नवीन दुमगोन गाडर बबलू.
बर.
त्या बैल ते पण लाईन.
मेजर साहेब, त्या बैलाची माहिती कुठून भेटली होती?
त्या बैलाची माहिती अशी चॅनल चॅनलवरती.
हा. बर. मग तिथं जाऊन तुम्ही गाय भरवली का?
काय बरं.
मग हा घेतला होता फिरत फिरत.
हा,
आता दाताला कसं आहे हा?
चार दाते.
आणि तो
तो आता आहे त्याला बेंद्राला म्हणजे जून मध्ये 2 वर्ष होणार.
दर किती गाय भरवायचा?
कशाचा काय बनवण्यासाठी 1000 रुपये.
दोन्हीचा
त्याला अजून सोड नाही, अजून वय नाही त्याचं.
का? गायवर भरण्यासाठी वय महत्वाचं आहे का सुरुवातीला?
लय महत्वाचं.
कारण
कमी वयात जर बैल गाय सोडला तर एक पुढल्या पायात छातीत फसतो, नाही मागल्या पायात बाद होतो.
हां. बर.
आणि ज्या वेळेला त्याचं वय होईल त्यावेळेला ते बैल मोडवल्यात करतो, कुचमतो, गायाला लय नॅट करतो आणि लॉंग लाईफ चालत नाही ते.
बर. हम्म, हम्म, हम्म. घरपोच सेवा देत आहे का?
घरपोच सेवा. वेळ नसतोय शेती कामातनं, बागेच्या कामातनं, आणि घरपोच सेवेला बैल जरा मऊ असलं तर बरं असतं. बैल आवरत नाही, ते ती होत नाही आपल्या बैलासनी लागायचं प्रमाण जास्त होतं.
बर. बर बर बर.
शहाणा लय बैल, शांत बैल लागतो.
शांत लागतो. मग जनतेतून मागणी आहे का घरपोच सेवा करा म्हणून?
घरपोच सेवेची मागणी आता प्रत्येकाची आहे.
बर.
ज्याला त्याला वाटतंय बिन व्यापाचा घरी बैल येऊन गेलेला चांगलं.
पण ती शेवट गाय मालकानं ठरवायचे आपली गायची क्वालिटी, बैलाची क्वालिटी आणि मग घरपोच का प्रत्यक्ष जाऊन दाखवून आणायचा बैल.
पण घ्या आणि विठाई रसपान ग्रहावर नंबर
बर, तुम्हाला कधी वाटलं नाही घरपोच सेवा
तर
ऊसाचा रस घ्या.
द्यावी?
नाही वाटत, काय उपयोगाचं नाही घरपोच सेवा.
चंद्रभागेच्या काठावर असलेल्या आणि चंद्रभागेच्या पाण्यावर
तिथं बांधायची सोय नसते पहिली गोष्ट.
बर.
जोपासलेला नंबर 1चा चांगल्या प्रतीचा ऊस आहे.
कुठं टेम्पोला बांध, कुठं झाडाला बांध.
हां.
आणि दुसरी गोष्ट, गाय पडली, बैला थांबत नाही ती, ऐकत नाही ती, सगळ्यासनी ती व्याप होते.
प्रत्यक्षात पहा, खात्री करा, अनुभव घ्या आणि नंबर 1च्या ऊसाची लक्षात ठेवा. आपण ऐका आणि सर्वांना सांगा, आली सुवर्ण संधी दवडू नका.
आणि दुसरी गोष्ट, घरी बैल मालकाय घरी गाय नेलेली चांगलं, तिथं बांधायचा खोडा बिडा गाय बैल मालकानं केलेला असतो.
अहो यालाच म्हणतात देवाला द्यायला पदर नाही घ्यायला. आलं का ध्यानात? विठाई विठाई रसपान गृह कोणत्याही बाजारामध्ये कोणत्याही ठिकाणी आपण ही आठवण करत तर अवकाश की विठाई रसपान
गाईला हलता येत नाही, पडापडी होत नाही, लागालागी होत नाही आणि योग्यरित्या नैसर्गिकरित्या नाही.
यात्रेत आणायचा उद्देश काय?
गृह कुठं असेल, समोरच आहे, समोरच आहे.
आपल्या भागातली जवळची यात्रा आहे
मग आमच्या
हां,
आणि एक जाहिरात बी होते.
विठाई रसपान गृहावर या, नंबर 1च्या ऊसाच्या रसाची
जाहिरातीसाठी आणि
आपल्या भागातली जवळची यात्रा आहे.
बाटली करा.
बर. मग काल आणल्यापासून म्हणजे विकणार आहेत का म्हणून विचारत नाहीत का?
नाही, तसं ह्या लाईनच्याला गिराईक वेगळं असतं, यांचं व्यवहार जास्त करून घरगुतीच होतो.
घरगुती.
का तर असं बघितलं जाते चॅनलवरनं, असं यात्रेतनं फिरून पुन्हा घरगुती
तुमचं काय विचार आहेत? जरी कोणी विचारलं तर पैसे आले तर द्यायचा विचार द्यायचा आहे.
द्यायचं की पैसे.
मग जरी या चॅनलमधून जरी कोणी विचारलं तर किंमत किती सांगता
हो, ते आल्यावर समोर बघू.
का? कारण
नाही, समोरासमोरच असतं ना.
चंद्रभागेच्या पाण्यावर जोपासलेला नंबर 1चा ऊस चांगल्या प्रतीचा ऊस आहे दादा,
मला सांगू शकाल मेजर साहेब, समोरासमोर काय ह्या गोष्टीला सुरुवात करायची?
कसं आहे, जी घेणारी पार्टी त्यानं प्रत्यक्ष वस्तू बघितली पाहिजे
चांगल्या प्रतीचा ऊस आहे. आमच्या विठाई रसपान गृहावर
पहिली गोष्ट.
पहिली गोष्ट. त्या वस्तूतला काय बारकावा, कमी जास्तपणा, उतार चढाव हे सगळं बघितलं पाहिजे ना.
नेहमी मिळतो, कोणत्याही बाजारात आपल्या सेवेला हजर आहे विठाई रसपान गृह.
बैल जात गोवा, ते मोबाईलचा आणि डोळ्यात लय फरक आहे.
मेजर साहेब, डोळ्याचा फरक आणि मोबाईलचा फरक आणि बारकावा कधी कुठून शिकलात तुम्ही?
आता कसं आहे, आपण जी वासरं मोबाईलवर बघतोय किंवा बैल आणि समोर जाऊन बघितला का फरक वाटतोय ना, त्यातनं लगेच कळतं.
हां, फरक वाटतो. बर,
चावी घेऊन आलो.
म्हणजे आवडी तुमची बऱ्याच वर्षापासून असून पसंत बऱ्याच वर्षापासून आहे तुमची, त्यामुळे त्यातले बारकावे सुद्धा तुम्हाला माहीत झालेत.
होय
विठाई रसपान गृहावर
होय
ठीक आहे मेजर साहेब, एक 2 मिनटं बैल सोडून दाखवताय?
नंबर 1चा ऊसाचा रस घ्या दादा.
होय.
चालवून दाखव बैल सोडून.
आमच्या ऊसामध्ये अमृताची गोडी आहे, कारण चंद्रभागेच्या काठावरच असलेल्या आणि चंद्रभागेच्या पाण्यावर जोपासलेला नंबर 1चा ऊस आहे.
ए कुठं लावलंय वाहन, कुठं आहे?
प्रत्यक्षात पहा, खात्री करा, अनुभव घ्या. त्यालाच म्हणतात देवाला द्यायना आणि पदर नाही घ्यायला. हरी हरी वा वा. अभंग ऐकत ऐकत लावलेला अभंग ऐकत ऐकत विठाई रसपान ग्रहावर नंबर 1च्या ऊसाच्या रसाचा घोट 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 घोट. आत्ता आमच्या विठाई रसपान गृहावर प्रचंड गर्दी आहे, उत्तम प्रतिसाद आहे. सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रचंड गर्दी आहे, उत्तम प्रतिसाद आहे.
नाही तिकडं आज आत
सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आज जाऊ द्या.
रोडला नेला असता.
रोडला सरळ असं चालत नाही ते. माणसं आली, गाडी आली की बसते.
ओ माऊली, तिकडे बघा आणि इकडे घ्या, तिकडे बघा आणि इकडे घ्या. आपल्या हजर आहे विठाई रसपान ग्रह पण.
जाऊ द्या वर. चारी बाजूने बैल दिसला आपल्याला, त्यासाठी काढायचं, दुसरं काय.